श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी मी आता आपल्याला सादर करत आहे. श्रोते हो, या कादंबरीचा पुढील तिसरा भाग. वेटरनं टेबलावर बिल ठेवून तो दिनकरकडे पाहत म्हणाला, साहेब बिल. वेटरच्या आवाजानं सीमाचं मन भूतकाळातून परत वर्तमानात आलं. तिनं दिनकरकडे बघितलं. त्यानं समोरचा नाश्ता संपवून तो वेटरला बिल देण्यासाठी पाकिटातून पैसे काढून देत होता. सीमा म्हणाली, दिनू किती वेळ झाला आपण इथे बसलो आहोत, चल निघायला हवं. मलाही आणि तुलाही घरी जायला उशीर होईल. सीमा, चल मी तुला घरापर्यंत सोडतो, रात्र झाली आहे, तुझे आई वडील वाट पाहत असतील, असं म्हणून तो खुर्चीवरून उठला. दोघंही आता हॉटेलच्या बाहेर आले. रात्रीचे नऊ वाजून गेले होते. सीमाला जाता जाता रिक्षाने घराजवळ सोडलं व तो पुढे निघाला. आतापर्यंत सीमा जवळ होती तोपर्यंत विचारचक्र थांबलं होतं. सीमाला सोडलं आणि पुन्हा विचारांचा घोडा दौडू लागला. रिक्षा त्यांनी मध्येच थांबवली. रिक्षा थांबताच तो उतरला. रिक्षावाल्याला पैसे देऊन बाजूला असलेल्या मंदिराच्या पायरीवर जाऊन बेसावला. तास दोन तास त्या ठिकाणी बसून घालवावे असं त्याला वाटत होतं. देवाच्या दारात बसल्यानं थोडा मन शांत होतं असंच विचार करून तो मंदिरासमोर बसला. अस्वस्थ मनाने उठला. मंदिरासमोरच्या मोकळ्या जागेत तो एराझऱ्या मारू लागला. तेवढ्यात मंदिराच्या पुजाऱ्यानं बाहेर येऊन विचारलं, कोण पाहिजे तुम्हाला? दिनू पुजाऱ्याकडे पाहत म्हणाला, काही नाही, सहज थांबलो होतो, येतो मी. असं म्हणून त्यानं पुजाऱ्याला नमस्कार करून घराच्या दिशेने चालू लागला. दिवसभर भरकटलेली पावलं घेऊन तो पुन्हा अशा ठिकाणी चालला होता ज्या ठिकाणी त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नव्हतं. पण घरी जाणं भाग होतं. कुठे जाणार, कोण आहे आपल्याला? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. अरे कुठे म्हणून काय विचारतोस? जा, तुझी आई वाट बघतेय, तुझी जन्मदात्री आहे, तुझ्याशिवाय कोण आहे तिला? एक मन त्याला असं प्रश्न विचारत होतं आणि त्याचंच एक मन त्याला उत्तर देत होतं. काय संबंध आहे तिचा आणि तुझा? तुझा बाप कोण आहे हे ती तुला सांगत नाही, मग तू का घरी जातो, कशासाठी जातोस? तर दुसऱ्या मनाच्या प्रश्नांनी विचाराच्या दिनूच्या मनात द्वंद्व सुरू झालं. तरी देखील त्याचे पाय संथगतीने घराच्या दिशेने चालू लागले होते. त्याची आई दरवाजाकडे डोळे लावून वाट पाहत बसलेली असणार याची जाणीव त्याला होती. गल्ली बोळातून जाताना एक कुत्रं भुंकायला लागलं. थोड्या वेळानं त्यांनी बघितलं तर घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजले होते. त्याच्या घराच्या गल्लीत तो आला. घराकडे बघितलं. घराचा दरवाजा बंद होता, पण आतील लाईट चालू होता. दिनू हळूहळू पुढे येत होता. तेवढ्यात घराचा दरवाजा उघडला. आतून एक मध्यम वयाचा माणूस बाहेर पडला. तसा दिनू बाजूच्या गल्लीत भिंतीच्या आडोशाला अंधारात लपून उभा राहिला. दिनू ज्या ठिकाणी उभा होता त्या समोरून तो माणूस झटकन निघून गेला. तसा दारूचा भपकारा दिनूच्या नाकात घुसला आणि त्याच्या डोक्यात झिंझिण्या आल्या. एक तर त्या वासानं त्याला मळमळल्यासारखं झालं होतं.
या माणसाला त्यापूर्वी एक वेळ घरातून बाहेर पडताना त्यांनी पाहिलं होतं, पण दिनूनं त्याच्या आईला त्याबद्दल विचारलं नव्हतं आणि आज दुसऱ्या वेळी पाहिल्यावर त्याच्या डोक्यात तिडीक उठली. त्यानं आपल्या घराकडे बघितलं. दरवाजा बंद झाला होता. दिनू त्या जाणाऱ्या पाठमोऱ्या व्यक्तीकडे काही वेळ शून्य नजरेने बघत राहिला. कोण आहे हा माणूस? का येतो आपल्या घरी? आणि नेमका मी नसतानाच कसा येतो? अशा अनेक प्रश्नांनी त्याच्या डोक्यात थैमान घातलं होतं. आज मात्र दिनूनं तो माणूस कोण आहे हे शोधण्याचा चंग बांधला व क्षणाचाही विलंब न करता तो त्या माणसाच्या पाठीमागे जाऊ लागला. दोन गल्लीतून पुढे गेल्यानंतर तो माणूस त्याच्या नजरेच्या टप्प्यात आला. तसा दिनूनं त्याच्या चालण्याचा वेग वाढवला. तो माणूस त्याच्या विचारात चालला होता. त्याला वाटत होतं त्याची कॉलर पकडून त्याला जाब विचारावा, कोण आहेस तू? कशासाठी येतोस माझ्या घरी? दिनू विचार करत त्याच्या मागे पळत होता. दिनू आणि त्याच्यामध्ये फक्त वीस पंचवीस पावलाचं अंतर राहिलं होतं. तो माणूस गल्लीतून बाहेर पडून मुख्य रस्त्याला लागला. त्याच्या हालचालीवरून त्याला रिक्षाची गरज असावी असं वाटत होतं. दिनू गल्लीतून बाहेर रोडवर पोचला आणि त्या माणसानं रोडवरून जाणाऱ्या एका रिक्षाला थांबवून त्यात बसून निघून गेला. सगळं मुसळ केरात गेलं होतं. मोठ्या महत्प्रयासानं ज्याचा शोध घेत होता तो माणूस त्याच्या डोळ्यासमोरून निघून गेल्याचं पाहून त्यानं स्वतःच्या कपाळावर हात मारून पश्चाताप केला. जाणाऱ्या रिक्षाकडे बघत त्यानं आपली पावलं पुन्हा घराच्या दिशेने वळवली. संथ पावलांनी तो चालत होता. त्याच्या डोक्यातील विचार मात्र घोड्याच्या वेगाने चालत होते. काय करावं? माझ्या नशिबी असं जीवन का यावं? चूक कोणाची आणि शिक्षा कोणाला? तो स्वतःच्या नशिबाला दोष देत घराकडे चालू लागला होता. काही का असेना, पण आज त्याला गर्द अंधाऱ्या रात्रीत एखादा काजवा चमकावा आणि त्याच्या उजेडात पुढचा रस्ता दिसावा असं दिनूला वाटलं होतं. जो कोण माणूस असेल त्याच्याकडून काही माहिती नाही मिळाली म्हणून काय झालं? आज घरी जाऊन त्या माणसाबद्दल आईला विचारू, ती तरी सांगेल अशी मनी आशा बाळगून त्याने घराच्या दरवाजावर टकटक केली. काही सेकंदातच आतून आईनं दरवाजा उघडून तिनं दिनकरच्या नजरेला नजर न मिळवता मागे वळत म्हणाली, कुठे होतास दिवसभर? आठवण नाही का झाली घराची? किमान आईची तरी? तिनं विचारलेल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देण्याची दिनूची मानसिकता नव्हती. अगदी निरागस भाव आणून काहीच घडलं नाही या आविर्भावात दिनूकडे पाहत म्हणाली, काय विचारते मी? देवानं तोंड दिलंय ना, त्याचा वापर कर की जरा. दिनूच्या आईच्या या वाक्यावर त्याच्या कपाळावरील शीर तरारून उठली. त्याचा राग आता अनावर झाला होता. चोराच्या उलट्या बोंबा कशाला म्हणतात त्याचा प्रत्यय त्याला आता घरीच आला होता. त्यानं शर्ट पॅन्ट काढून टॉवेल घेऊन तो बाथरूममध्ये गेला. दोन खोल्यांचं घर होतं. त्यात एक बेडरूम दहा बाय दहाची, एक स्वयंपाकघर आठ बाय दहा फुटाचे आणि त्या बाजूला एक छोटा हॉल होता. त्याच्याच एका कोपऱ्यात बाथरूम होती. तो वॉश घेऊन बाथरूममध्ये बाहेर आला. हातपाय पुसून टॉवेल बाजूच्या रस्सीवर टाकून काही न बोलता जमिनीवर भिंतीला टेकून डोळे बंद करून बसला होता. काही बोलत नाही असं बघून आईनं तोंड उघडलं. मी काय म्हणते दिनू? तिच्या या प्रश्नावर तिच्याकडे तिरस्काराने बघत आवाज चढवत विचारलं, कोण कोण होता तो? तुझा आणि त्याचा काय संबंध?
वादळात घोंगावणाऱ्या वाऱ्याप्रमाणे शब्द तिच्या कानावर आदळले. अचानक विचारलेल्या प्रश्नांमुळे तिच्या चेहऱ्यावरील रंग उडाला. ती मनात विचार करू लागली, याला कसं माहीत झालं? कधी पाहिलं त्याला? आजवर ते सर्वांपासून, मुख्य म्हणजे दिनूपासून जे लपवून ठेवलं होतं ते आज उघड झालं होतं. काय उत्तर द्यावं? कोणत्या तोंडानं सांगावं? कोण होता तो म्हणून काय सांगू? आज तिला मनोमन वाटत होतं, हे सर्व मुलाला सांगण्यापूर्वी आपल्याला मृत्यूनं कवटाळावं. आपल्या जन्माची इतिश्री का नाही झाली? अपमानित जीवन मुलासमोर जगण्यापेक्षा आयुष्य या क्षणाला संपलं तर बरं होईल, असे विचार तिच्या मनात दाटून आले. दिनू उठून उभा राहिला. ती काहीच बोलत नाही हे पाहिल्यावर त्याची तिच्याकडून काही ऐकून न घेण्याची मनाची तयारी नव्हती. तिनं सांगण्यापूर्वी त्याचे व तिचे संबंध काय होते हे न समजण्याइतका तो काही अज्ञान लहान मुलगा नव्हता. त्यानं पुन्हा शर्ट पॅन्ट घातली. तिच्याकडे अगदी जळजळीत नजर रोखत म्हणाला, तो कोण होता ते मला सांग. तुला सांगावंच लागेल. सांगायचं नसेल तर आजपासून, आता या क्षणापासून तुझं आणि माझं आई आणि मुलगा हे नातं संपलं असं समज. या घरातून मी निघून जायला तर मोकळा झालो. आजपर्यंत बाप माहीत नव्हता, त्याची मला तर सवय झाली आहे. असं बोलत त्याने स्वतःची बॅग उचलली, दरवाजाकडे जाण्यासाठी वळला. आई झटकन उठून त्याच्या आडवी आली. त्यावेळी तिच्या डोळ्यातून गंगा यमुना वाहत होत्या. पदरानं डोळे पुसत तोच पदर दोन्ही हातांनी आपल्या मुलासमोर पसरत केविलवाणा चेहरा करत ती म्हणाली, थांब दिनू, जे आजपर्यंत तुला सांगायचं टाळलं होतं ते आज तुला सांगते, सगळं सांगते. पण त्यासाठी तुला तुझ्या मनाची तयारी करावी लागेल. त्यानंतर तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो तू घे. जे काही मी केलं त्याला माझा स्वार्थ समज, नाहीपेक्षा तुझं आयुष्य घडवण्यासाठी मी केलेली एक उठाठेव समज. दिनू, माझे काही निर्णय चुकले, मला पश्चाताप होतोय, पण ती वेळ आता निघून गेली आहे. मला माफ कर. तुला मी आजपर्यंत सांगत नव्हते त्याचं कारणही तसंच होतं. मी तुला सांगितलं असतं तर माझ्याबद्दल तुझ्या मनात घृणा निर्माण झाली असती. कदाचित आई म्हणून तू माझ्याकडे बघितलंही नसतंस. तू मला सोडून जाशील ही भीती मला सतावत होती. केवळ या भीतीपोटीच मी तुला आजवर या गोष्टींपासून अंधारात ठेवलं होतं. पण आता सगळं सांगते. एका क्षणिक मोहापायी मी माझं घरदार सोडलं, नवऱ्याला सोडलं, नातेवाईक दूर लोटले, कोणताही मागचा पुढचा विचार न करता गाव सोडलं. गाव सोडून मुंबईत आल्यावर मला माझी चूक उमगली होती, परंतु वेळ कोणासाठी थांबत नसते, तोपर्यंत फार उशीर झाला होता. त्यानंतर काळासोबत चालणं माझ्या हाताही उरलं होतं. आता मला मागे फिरायला आणि गावी परत जायला तोंड उरलं नव्हतं. अख्ख्या गावात पंचक्रोशीत माझ्या नावाचा बोभाटा झाला होता. सर्वांसाठी मी मेले होते. होय दिनू, त्यांचंही बरोबरच होतं. भरला संसार मी माझ्या हव्यासापोटी लाथाडला होता. बस दिनू. तिनं दिनूच्या हाताला धरून खाली बसवलं. तिनं एका ताटात चपाती भाजी वाढून ताट त्याच्यापुढे ठेवत म्हणाली, दोन घास खाऊन घे. सकाळपासनं काही खाल्लंस की नाही मला माहीत नाही. नको, मला जेवण नको. तो भरलेलं ताट दूर लोटत म्हणाला. सांग मला आता स्पष्ट सांग, तुझं पूर्व आयुष्य काय होतं? कोण आहे माझा बाप? तू जे काही सांगशील ते सर्व ऐकून घेण्याची आणि सहन करण्याची माझी तयारी आहे.
दिनूची आई सारजाला आपल्या जीवनाचा सरीपट स्वतःच्या पोटच्या मुलासमोर उघडा करताना तिच्या हृदयाला अनंत यातना होत होत्या. विंचवाच्या बिळात चुकून हात घालावा आणि त्यातील असंख्य इंगळ्यांनी डसावं तशी तिची अवस्था झाली होती. आज तिच्यापुढे कोणताच पर्याय उरला नव्हता. जे सत्य तिने आजपर्यंत आपल्या उरात दडवून ठेवले होते ते पोटच्या पोरापुढे उघड करावे लागत होते. एक कटू सत्य मुलासमोर उघडे करावे लागत होते. दोष कोणाचा आणि शिक्षा कोणाला, या विचारानं सारजा आतापर्यंत मन मारून जागत होती. पण अस्वस्थ मन कुठेतरी मोकळं केल्याशिवाय ते हलकं होत नाही असं म्हणतात, ते काही खोटं नाही. आज नियतीचं पारडं उलटं फिरलं होतं. सदा सर्व काळी सगळ्याच ठिकाणी आपल्या मनासारख्या घटना घडत नाहीत. कधी स्वतःच्या मनाविरुद्ध घटना घडू लागल्या की मन घायाळ होतं, जखमी होतं. अशा वेळी आपलं कोणीतरी त्यावर फुंकर घालणारं असावं लागतं. आज सारजाजवळ तिच्या एका मुलाशिवाय कोणीही नव्हतं. त्याच्यासाठी तिनं आयुष्यभर अनंत यातना सहन करत जीवन कंठलं होतं. पुन्हा दिनूसमोर जेवणाचं ताट सरकवत ती म्हणाली, दिनू, माझ्यावर तुझा राग आहे तो असू दे, पण या अन्नाने तुझं काय बिघडवलंय? घे, दोन घास खाऊन घे. नको नको आ, एवढंच तो म्हणाला. आई हा शब्द उच्चारता उच्चारता तो अडखळला होता. बोल दिनू, तुला जे काही मनात आहे ते सर्व स्पष्ट बोलून टाक. मात्र मी सांगण्यापूर्वी माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नको. ही माझी दोन्ही हात जोडून विनंती आहे. सारजा अक्षरशः दोन्ही हात कोपरापर्यंत जोडून आपल्या पोटच्या गोळ्याला विनंती करत होती. दिनकर हातातील एक घास तोंडात घालत म्हणाला, तू जे काही सत्य सांगशील ते ऐकून घेण्याची माझी तयारी आहे. बिन बापाचा म्हणून हिणवून घेण्यापेक्षा माझा बाप जो कोणी असेल त्याच्याबद्दल माहिती मला जाणून घ्यायची आहे. गारुड्यानं आपल्या टोपलीचं झाकण उघडावं आणि त्यातील अस्सल नागानं फणा काढून फस काढून असा आवाज करून दंश करण्यासाठी झडप घालावी, तसं दिनूचं वाक्य सारज्याच्या हृदयाला चिरून गेलं होतं. भविष्यात आपल्या आयुष्यात नियतीनं काय वाढवून ठेवलं आहे हे माहीत नव्हतं, परंतु जे काही आपल्या वाट्याला येईल ते आजपर्यंत केलेल्या पापाचं म्हणा किंवा चुकीच्या कर्माचं प्रायश्चित्त भोगण्याची तयारी ठेवून ती धीरगंभीर आवाजात सांगू लागली, दिनू ऐक, एक दुर्दैवी कहाणी तुझ्या जन्मदात्या आईची. सोलापूर जिल्ह्यात कुर्डुवाडी रेल्वे स्टेशनपासून सात ते आठ मैलावर एक छोटंसं गाव. गाव कसलं, हजार पाचशे लोकांची वस्ती. कुर्डुवाडीच्या बाजूला अंबड, मठा, कणे, किम, परांडा, अवांती अशी लहान मोठी गावाच्या तुलनेनं छोटंसं असं बकरापूर गाव. पावसाळी ऋतूत येणारी पिकं घेऊन कशीबशी गुजराण करणारे गावकरी आपसात गुण्यागोविंदाने राहत होते. अशा गावात माझा जन्म झाला. मागच्या सतरा पिढ्यांपासून आमच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य ठाण मांडून बसलं होतं. आम्ही तीन लेकी आणि एक भाऊ यांचा सांभाळ माझ्या आईबापांनी स्वतः उपाशी पोटी राहून केला. आम्हाला वाढवलं. ना शाळा ना शिक्षण. गावात एक दोन वर्ष एकच मास्तर सर्वांना शिकवायचा.
साधारण लिहायला वाचायला आलं म्हणजे अख्खं जग जिंकल्याचा आनंद आई-बापांना व्हायचा. तसंच आमच्या बाबतीत घडलं. पुढे शाळा सुटली, मिळेल ते काम करण्यासाठी कोणाच्या तरी शेतावर आई-बापासंग जायचं, जे मिळेल ते खायचं आणि जगायचं, हे साधं सूत्र आमच्या जीवनात होतं. जवळजवळ साठ पासष्ट वर्षापूर्वीचा तो काळ. माझ्या दोन्ही बहिणींची लग्न लावून दिली आणि माझा नंबर आला. मी मोठ्या हाडांची आहे अशी माझी आई सारखं म्हणायची. वयाच्या मानानं माझं शरीर जरा जास्तच भरलेलं दिसत होतं. पण माझा बांधा रेखीव, नाकी डोळी देखणी म्हणून गावातील पोरं तोंडात बोटं घालायची. माझा बाप गरीब होता, पण त्याचा गावात आब होता. अधूनमधून कुठलं तरी पाहुणं यायचं, कुठली तरी जागा दाखवायचं आणि निघून जायचं. अशाच एका पाहुण्यानं सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एक स्थळ सुचवलं. पहिल्यांदा माझ्या आईनं नकार कळवला. सोलापूर कुठं आणि सातारा कुठं, एवढ्या लांब पोर द्यायची म्हणजे जीवाला घोर. आतासारखी त्यावेळी गाड्या मोटारी नव्हत्या. बैलगाडी नाहीतर लाल डबा. एसटीतून जायचं म्हणजे एका गावाहून दुसऱ्या गावाला जायला दोन दोन दिवस लागत होतं. म्हणायला पंढरपूर मिरज कुर्डुवाडी रेल्वे स्टेशन होती, पण त्यातनं प्रवास करताना दिवसच्या दिवस कुठं जायचा ते कळत नव्हतं. गावातील दुकानातून बाजार करायचा, नाहीतर वडील कुर्डुवाडीला आठवड्या बाजारात जाऊन सामान घेऊन यायचे. मोठ्या दोन बहिणींची लग्न बेताचीच झाली. एकीला कुर्डुवाडीला दिली, दुसरीला बार्शीला दिली होती. त्या दोघींचा सुखाचा संसार चाललेला बघून आईनं बाबांच्या मागे टुमणं लावलं होतं. ती बाबांना म्हणाली, सारजाला एखादं स्थळ बघा आणि तिला उजवून टाकू. आपल्या मागचा घोर कमी होईल. तिच्या दोन हाताचं चार हात केलं की तानाजीचंही दोन वर्षात उरकून टाकू, म्हणजे रामकृष्ण हरी म्हणायला मोकळे झालो. बाबा म्हणाले, अगं एवढ्या टोकाची भाषा कशाला बोलते? पहिल्या दोघींचं झालं तसं तिचं पण होईल की. आता पैशाची वडाताण होती. काय करू? करूया कसं तरी. एखादी म्हस विकून टाकू आणि उरकून टाकू सारजाचं लगीन. त्या दोघांचं बोलणं ऐकलं की माझं अंग शहारून जायचं. मग मी सारखी स्वतःला आरशात बघत म्हणायची, आरसा कसला म्हणा, तो एक तुटका फुटका तुकडा होता आरशाचा. नाक दिसलं तर कान दिसत नव्हतं आणि कान दिसला तर कपाळ दिसायचं नाही, अशी अवस्था होती. नुसत्या लग्नाचा विषय निघाला की माझं मन हुरळून जायचं. आतल्या आत गुदगुल्या व्हायच्या. मी पण इतर मुलींसारखी भविष्याची स्वप्न बघितली होती. मला कुठला राजकुमार मिळणार होता, पण आई बाप जिथं देतील तो माझ्यासाठी चांगलाच असणार असं मनोमन वाटत होतं. वर्ष दीड वर्ष स्थळ बघण्यात गेली. पुन्हा कोणीतरी माझ्यासाठी त्या पाटणमधलं स्थळ आणलं. कुर्डुवाडीमध्ये राहणारे विठ्ठल साबळे हे सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात तारगाव या ठिकाणी वतनावर गेले होते. त्यांची शेतीवाडी कुर्डुवाडीत होती, पण वतनावर गेल्यापासून त्यांची शेती त्यांचे भाऊ बंद करत होते.
हा विठ्ठल साबळे वारकरी पंथातला, पाटणला गेला तरी पंढरपूरची वारी न चुकवणारा. त्याचा मुलगा पंढरीनाथ. तारगावचे हे पंढरीनाथ साबळे यांचं स्थळ माझ्यासाठी कोणीतरी सुचवलं. माझ्या बाबांना जाऊन खात्री केली. घरी येऊन म्हणाले, अगं सारजेची आई, ऐकलंस का? दोन्ही हातांनी भाकरीचं पीठ मळता मळता म्हणाली, काय आल्या आल्या काय ऐकवताय? लॉटरी बिटरी लागली म्हणायची. हातपाय धुवा, जरा बसा, तांब्याभर पाणी पिया, चहा पिया आणि मग बोला. मी एका हातानं काम करत होती आणि माझे कान मात्र बाबाच्या बोलण्याकडे लागले होते. ते काय सांगतायत ते ऐकण्यासाठी मी आतुर झाले होते. बाबांनी हातपाय धुतले, धोतराच्या सोग्यानं तोंड पुसलं, मांडी घालून बसले. मी लगबगीनं हातातलं काम बाजूला टाकून बाबांना पाणी देऊन चहाचं पातेलं चुलीवर ठेवलं. चहा जसा पातेल्यात उकळत होता, इकडे माझ्या मनात लग्नाच्या उकळ्या फुटत होत्या. अगं चहात दूध टाके का नुसतीच फुंकर मारत बसली? आईच्या बोलण्यानं त्यातील फुंकणी बाजूला ठेवली आणि बाबाला चहा दिला. बाबांनी चहा बशीत ओतून भुरका मारत पीत म्हणाले, सारजाची आई, आता मातूर पोलीस लग्न करून द्यायला पाहिजे बरं का. का हो, काय झालं? सारजाच्या आईनं विचारलं. बाबांनी कपातला चहा ठेवून म्हणाले, अगं सारजेची आई, मी त्या विठू साबळेच्या घराला जाऊन आलो पाटणला. सारजाच्या आईनं चुलीवरचा भाकरीचा तवा खाली उतरून ठेवला. चार पाच भाकऱ्या बुट्टीत ठेवून त्यावर कपडा टाकत म्हणाली, काय म्हणाल पाहुणं? त्यांची आपली सोयरीक जमल, पण एवढ्या लांब पोरगी द्यायची म्हणजे काळजी वाटती. सारजाचे बाबा म्हणाले, तुझं खरं आहे सारजेची आई, पण पाहुणं आपल्या नात्यातलंच आहे. सोयरीक जुळल्या आणि महत्वाचं पोरगं स्वभावानं चांगला आहे. तो पण माळकरीच आहे. जरा दिसायला दोन नंबरात आहे. काळा सावळा रंग, दोन चार बुकं शिकलाय. घरचं बरं आहे. घरात तीनच माणसं, नवरा बायको आणि एक मुलगा. जमीन पाच एकर आहे बागाईत. मेहनत करून सरळ मार्गानं जाणारं घर आहे. गावातलं जमीनदार बाळूदादा पैलवान यांना भेटलो. त्यांच्याकडून सगळी माहिती घेतली. पण सारजेची एक अडचण आहे म्हणून बाबानं एक सुस्कारा सोडला. त्यांच्या बोलण्यावर सारजेची आई चुलीपासून उठून नवऱ्यासमोर बसत म्हणाली, सगळं चांगलं आहे म्हणताय आणि एक अडचण सांगताय. काय अडचण आहे सांगा तरी. बाबांच्या बोलण्यात अडचण हे शब्द ऐकून माझ्या मनात शंकेची पाल चुकली. मी बाबांच्या बोलण्याकडे कान देऊन बसली. एकतर घरची एवढी गरिबी, त्यात आम्ही तिन्ही बहिणी. आई बापानं दोघींची लग्न करून दिली आणि मेटाकुटीला आले होते. माझ्या मनात विचाराचं काहूर माजलं तर नवऱ्याकडच्या लोकांनी हुंडा मागितला किंवा दागिन्यांची मागणी केली तर माझं लग्न शक्यच नव्हतं. काय अडचण आहे अहो सांगा तरी. बाबा मला आणि आईला दोघींना म्हणाले, हे बघ सारजा आणि सारजाची आई, घर चांगलं आहे, मुलगा चांगला आहे आणि त्यांनी लग्नात काय पण मागणी केली नाही. अडचण जरा नाजूक आहे. बाबांच्या या वाक्यावर मी आईकडे बघितलं आणि आई माझ्याकडे बघू लागली. आई काळजीच्या सुरात म्हणाली, सगळं चांगलं आहे म्हणता मग घोडं कुठं अडलंय?
बाबा म्हणाले, हे बघ सारजाची आई, आपण पाच दहा स्थळं बघितली पण आपल्या आवाक्यातलं काही स्थळ मिळालं नाही. कोणाला हुंडा पाहिजे, कोणाला लग्न करून पाहिजे. हे विठ्ठल साबळेचे घरचे स्थळ आल्यावर आणि घरचं पाहिल्यावर सारजाला त्या घरात सुख मिळेल असं मनोमन वाटतंय. फक्त अडचण एक आहे, म्हणजे नवरा मुलगा बीजवर आहे. बीजवर म्हणाल्यावर आई म्हणाली, अहो तुमचं डोकं फिरलं की काय? तुम्ही होकार तर दिला नाही ना? शारजा आणि शारजाची आई, तुम्ही दोघींनी माझं पुरतं ऐकून घ्या आणि ठरवा तुम्हाला काय करायचं ते. विठूच्या पोराचं दोन वर्षापूर्वी लग्न झालं होतं. फक्त दोन महिन्यात कसल्या तरी आजारानं त्याची बायको गेली. वीस बावीस वर्षाचा गडी, साधा सरळ, आई बापासंग पंढरीची वारी करणारा, पंढरीनाथ लग्न होऊनही बिन लग्नाचा जगतोय. पहिल्यांदा तो लग्नाला तयार होत नव्हता, पण पैलवान बाळूदादा आणि रंगराव अण्णा यांनी समजावून सांगितल्यावर तो तयार झालाय. आता तुम्ही दोघींनी मला सांगा, यात पंढरीनाथ किंवा त्याच्या आईबापाचा काही दोष आहे का? बाबांचं बोलणं झाल्यावर मी उठून बाहेर गेले. जनावरांच्या गोट्यात जाऊन रडत बसले. माझ्या मागं आई बाबा दोघंही आले. आई माझ्या मागे येऊन पाठीवर हात ठेवत म्हणाली, सारज्या पोरी रडू नको, आम्हाला तुझं सुखी आयुष्य बघायचं आहे. तुझं बाबा असं काही करणार नाहीत की त्यामुळे तुझ्या संसारात पुढं त्रास होईल. मी आईचा हात झटकत म्हणाले, आपली परिस्थिती बिकट आहे म्हणून मी काय बीजवर मुलाशी लग्न करायचं? बाबाचा घोगरा आणि कापरा आवाज माझ्या कानावर पडला. ते म्हणाले, सारज्या पोरी, तुझा बाप काय एवढा निष्ठूर नाही ग, पण तीन पोरींची लग्न करता करता कंबरड मोडून गेलंय. अजून तानाजी बाकी आहे. आपलं असं मोडकं घर, पावसाचं चार थेंब आलं तरी घरात नीट उभा राहता येत नाही. पोरी ऐक, तुझ्या जिंदगीचं सार्थक होईल असं घर आहे, जमीन आहे, पोरगा चांगला आहे. तू विचार कर आणि मला सांग. तुझ्या होकाराशिवाय मी काय पुढे पाऊल टाकणार नाही. असं म्हणून बाबा पाठमोरे होऊन धोत्याच्या सोग्यानं डोळे पुसत जनावरांना चारा टाकू लागले. पुरी रात्र विचारात गेली. आपल्या जीवनात असा का प्रसंग यावा? भावी संसाराची स्वप्न बघता बघता आपल्या आयुष्यात का नियतीनं काय वाढून ठेवलंय ते कळत नाही. बोलता बोलता सारजाच्या डोळ्यातून पाणी जमिनीवर पडलं. दिनकरनं जेवण आटपून हात धुवून ताट बाजूला सरकत म्हणाला, आई सांग काय घडलं पुढे, मला ऐकायचंय. तिनं दिनूचं जेवणाचं ताट मोरीत नेऊन ठेवलं. जेवलेल्या ठिकाणी झाडू मारला. पुन्हा तिनं आपली दर्दभरी कहाणी सांगायला सुरुवात केली. दिनू, आता कानात प्राण आणून ऐक. ऐक दिनू. पुढे आईनं बोलायला सुरुवात केली. पाटण तालुक्यातील तारगावचं स्थळ आल्यापासून मला दोन दिवस भूकही लागत नव्हती आणि झोपही लागत नव्हती. मी दोन दिवस अबोलच होते. दोन दिवस घरात कोणी माझ्या लग्नाचा विषय काढला नाही. पण आईबापाला थोडी चैन पडणार होती. तिसऱ्या दिवशी रात्री आम्ही जेवण करून बसलो. आईनं पुन्हा विषयाला हात घातला. सारजेपुरी काय निरूप द्यायचा पाहुण्यांना?
या तिच्या प्रश्नानं माझ्या डोक्यात विचाराचं चक्र सुरू झालं. मी शांत बसले होते, पण मनात होय नाहीचं आपापसात युद्ध चालू होतं. आपल्याच नशिबी असं का यावं? मोठ्या दोन्ही बहिणींची लग्न बोलता बोलता कशी होऊन गेली ते कळलं पण नाही. आणि आत्ताच माझ्या लग्नाच्या वेळी आईबापांना इतकं हतबल होण्याची का वेळ यावी? काय पोरी शारजा, मी काय म्हणतोय? बापाचा आवाज कानावर पडला आणि मी बाबांकडे बघितलं. अगं बोल की शारजा, तुझ्या मनात काय चाललंय ते आम्हाला कळू दे. आई, मी एवढी जड झाली का गं तुम्हाला? बोलता बोलता माझा गळा दाटून आला. पुढचं वाक्य माझ्या तोंडातून न पडता मी हुंदके देऊन रडू लागले. तशी आई माझ्याजवळ येत म्हणाली, शारजा, अगं आम्ही तुझं दुश्मन आहे का? का सावत्र आई बाप आहोत? जरा तुझ्या बापाकडे बघ. उभं आयुष्य गेलं कष्ट करण्यात. अंगावरचं धोतर घेताना दहा दहा विचार करतंय. प्रत्येक वेळी मन मारून त्यांनी आपल्या सर्वांचा सांभाळ केलाय. शारजा पोरीची जात आई बापाला कधीच जड होत नाही, पण तिचं वयात आल्यावर आई बापाला घोर असतो म्हणून लगीन करून दिलेलं बरं असतं. आपला समाज आणि भावकी या बाबतीत लय वाईट आहे. त्यांना फक्त चर्चेचा विषय पाहिजे असतो बघ सारजा. विचार कर, स्थळ चांगलं आहे, तुझ्या आयुष्याचं सोनं होईल. आई बोलायचं थांबली. थोडा वेळ गप्प बसले. जरा विचार केला. त्यांना या उतारवयात कशाला त्रास द्यायचा? जे होईल ते आपल्या भावी जीवनात आपण निभावून नेऊ. जे नशिबात भोग आहेत ते काही चुकत नाहीत. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात. आणि या क्षणी मी आईबापांना लग्नाला होकार दिला. दिनू, मला लहानपणी आईने एक गोष्ट सांगितली होती, ती मला आठवते.